कादंबरी आहे, सातवं पुस्तक आहे आणि चौथी कादंबरी आहे. त्याचं प्रकाशन औपचारिकरित्या झालेलं आहे, पण त्याची इच्छा होती इंद्रायणीच्या काठी करण्याचं. त्या पुस्तकाचं प्रकाशन आता नुकतंच घडलं आणि तुम्ही प्रकाशक आला.
इंद्रायणी काठी आणि बागवेंच्या हस्ते हे महत्वाचं.
हां, तर मी तेच सांगत होतो की इंद्रायणीची महती काय आहे, म्हणजे त्याच्या काठावर आपण बसतो आणि आपण निर्मितीविषयी बोलत असतो, साहित्याविषयी बोलत असतो, एकमेकांची मनोगत जाणत असतो, एकमेकाला जाणून घेतो. कारण मला नेहमी असं वाटतं की जो पुस्तक वाचतो त्याला वाचक म्हणतात, पण जो माणसं वाचतो त्याला लेखक म्हणतात.
वा वा.
तर हे जे माणसं वाचण्याचं काम आहे हे सगळं प्रकाश अत्यंत भक्तिभावाने आणि अंतस्थ हृदयाने करत असतो आणि त्याची निर्मिती आहे. म्हणजे हे पुस्तक मी अजून वाचलेलं नाही आहे, पण डंकी रूटचं प्रकाशन माझ्या हस्ते झालं विरारला, वसईला. त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं, जसं आता सुधीर म्हणाला की काश्मीरमध्ये न जाता काश्मीरचं वर्णन इतकं केलं आहे की काश्मीरमध्ये राहणारा पण माणूस करणार नाही, इतकं सुंदर डिटेलिंग ज्याला म्हणतात ना.
वा.
आणि हे कादंबरीकाराचं वैशिष्ट्य असतं की बारीक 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 गोष्टी त्या कराव्या लागतात आणि त्यात हे काय म्हणतात रहस्यमय कादंबरी, म्हणजे शेवटपर्यंत किती तोल लेखकाला सावरावा लागतो. बाकीच्या सगळ्या कादंबरीकारांना हवं तसं लिहिता येतं, पण ज्याला सस्पेन्स कादंबरी लिहायची ना त्याला स्वतःला एवढं आवरावं लागतं की शेवटपर्यंत ते उलगडता कामा नाही. आणि हे जे धीरत्व धरुनी उड्डाण करुनी चिदघन चपला ती जाते, हे त्याच्याकडे आहे. म्हणजे काय असतं लेखकाचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला की आपण काही सामान्य माणसांना नजर असते, पण लेखकाला दृष्टी असते.
क्या बात है.
वा वा.
हां, तर नजरेला चष्मा लागतो, दृष्टीला कधीच लागत नाही.
हो.
आणि हे ज्या लेखकाला कळतं ना तो त्यामधून माणसं शोधत असतो. आणि शेवटी कुठलंही रहस्य म्हणा किंवा गुपित म्हणा, हे शेवटी मानवी जीवनातच आहे. ते आपल्यासमोर पण असं असतं, पण आपल्याला ते दिसत नाही आणि ते लेखकाला दिसतं. आणि त्यामुळे त्याचं कौतुक करावंसं वाटतं प्रकाशचं. खूप छान त्याने लिहिलेलं आहे आणि अशाच कादंबऱ्या तू लिहित जा. दोन दोन महिन्यांनी लिहिलंस तरी चालेल, कारण यांचे सगळे भर तू काढणार आहेस.
अरे वा.
याला सांगून 2 वर्ष झाली आज लिहित नाही, तर साहेबा कुठे गेला, त्याला 3 वर्ष झाली पुस्तक लिहित नाही.
क्या बात है.
मनीषने आता मनावर घेतलेलं आहे, बाकीच्यांनी पण तणावर तरी घ्यावं असं मी करतो. आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत.